श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक दुसरा, समास 10वा. पढतमूर्ख लक्षण. माणसाच्या अंतःकरणामध्ये आत्मबुद्धी आणि देहबुद्धी दोन्ही वास करतात. आत्मबुद्धी निपक्षपाती असते म्हणून खरे, चांगले व हिताचे काय ते आपल्याला सांगते. देहबुद्धी पक्षपाती असते म्हणून तात्पुरते खरे, दिसायला बरे व देहाला सुख देणारे ते ती सांगते. प्रापंचिक माणसांमध्ये देहबुद्धीचा जोर असतो, तर विरक्त पुरुषांमध्ये आत्मबुद्धीचा जोर असतो. परिणाम असा होतो की प्रापंचिक माणसाच्या जीवनात अंतर्गत द्वंद्व आणि विरोध निर्माण होतात. मग असा माणूस सत्कर्म कोणते ते माहीत असून दुष्कर्म करतो. वंद्य काय ते माहीत असून निंद्य स्वीकारतो. सद्गुणांची जाणीव असून दुर्गुण अंगीकारतो. सदाचाराची किंमत ओळखून भ्रष्टाचार करतो आणि उत्तम लक्षणे जाणून बुजून सोडतो व हीन लक्षणांना थारा देतो. अशा माणसाला श्री समर्थ पढतमूर्ख म्हणतात. दुसऱ्यावर एखादा प्रसंग आला तर जो उत्तम प्रकारे ज्ञान सांगतो, पण तोच प्रसंग स्वतःवर आला असता जो स्वार्थापायी उलट वागतो त्याला पढतमूर्ख म्हणतात. प्रपंचाच्या पसाऱ्यामध्ये सगळा स्वार्थाचाच धुमाकूळ असतो, तेव्हा प्रपंचाच्या क्षेत्रात पढतमूर्ख आढळतात यात नवल नाही. पण वैराग्य, अनासक्ती आणि निस्वार्थीपणा हा परमार्थाचा प्राण आहे. अशा परमार्थाच्या क्षेत्रात जेव्हा पढत मूर्खांचा सुळसुळाट होतो तेव्हा समाजाच्या आरोग्याला मोठी कीड लागते. भारतातील अध्यात्माची हीच शोकांतिका आहे. श्री समर्थांना या शोकांतिकेचे गांभीर्य जेवढे बोचले तेवढे इतरांना क्वचितच बोचले, म्हणून त्यासाठी एक सबंध समास त्यांनी लिहिला. शहाणा म्हणवितो आणि मूर्खपणाने वागतो तो पढतमूर्ख होय. मूर्ख माणूस देखील चतुर बनेल अशी लक्षणे समर्थांनी आपल्याला सांगितलेली आहेत. आता जे लोक शहाणे असून मूर्खासारखे वागतात त्यांचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. त्यांना पढतमूर्ख हे नाव आहे. त्यांची काही लक्षणे आपल्या अंगी आढळली तरी श्रोत्यांनी मनाला लावून घेऊ नये. ते अवगुण प्रयत्नाने सोडता येतात व नंतर माणूस सुखी बनतो. ज्यांच्या जीवनात विचार आणि आचार, ज्ञान आणि क्रिया किंवा ध्येय आणि साधन यामध्ये समजून उमजून विरोध आढळतो तो श्री समर्थांचा पढतमूर्ख आहे. जो पुष्कळ ग्रंथ वाचतो आणि स्वतः विद्वान आहे, जो सुंदर सरळ रीतीने ब्रह्मज्ञान सांगतो पण जो वासना आणि अभिमान बाळगतो तो पढतमूर्ख होय. ब्रह्मज्ञान झाल्यावर वाटेल तसे वागावे, बंधनरहित आचरण करावे असे प्रतिपादन करतो सद्गुणांची भक्ती व्यर्थ आहे असे जो सांगतो, स्वधर्माची आणि साधनाची निंदा करतो तो पढतमूर्ख होय. आपण स्वतः मोठे ज्ञानी आहोत या अभिमानाने जो सर्वांना नावे ठेवतो आणि लोकांचे दोष पाहण्यात मोठा चतुर असतो तो पढतमूर्ख होय. आपल्या शिष्याला पाळता येणारच नाही अशी आज्ञा जो करतो किंवा शिष्य संकटात सापडेल अशी आज्ञा जो करतो, ज्याच्या शब्दाने लोकांचे मन कष्टी होते तो पढतमूर्ख होय. रजोगुण व तमोगुण यांनी जो भरलेला असतो, जो कपटी असतो, ज्याचे अंतःकरण दुष्ट असते आणि श्रीमंत माणसांची जो खोटी स्तुती करतो तो पढतमूर्ख होय. एखादा ग्रंथ संपूर्ण वाचल्याशिवाय विनाकारण त्याला नावे ठेवतो आणि त्यातील गुण सांगायला जावे तर तो अवगुणच शोधतो तो पढतमूर्ख होय. चांगली लक्षणे सांगायला गेले तर ज्याला त्याचा कंटाळा येतो, द्वेष मत्सराच्या पोटी जो अनेक उपद्व्याप करतो, नीतिन्यायाची चाड नसून जो उद्धट असतो तो पढतमूर्ख होय. मी मोठा ज्ञानी आहे अशा घमेंडीने जो भलतीच आकांक्षा धरतो, आलेला संताप ज्याला अनावर होतो आणि ज्याचे बोलणे एक तर करणे दुसरेच असते, ज्याचे बोलणे एक तर करणे दुसरेच असते तो पढतमूर्ख होय. योग्यता नसताना जो वक्ता बनतो आणि कोणी ऐकत नसून बोलण्याचे विनाकारण श्रम करतो, ज्याचे बोलणे कठोर असते तो पढतमूर्ख होय. एखादा बहुश्रुत आणि तोंडाळ श्रोता या गुणांच्या साह्याने वक्त्याला कमीपणा आणील तर तो पढतमूर्ख होय. जो दुसऱ्याचे दोष काढून त्याला नावे ठेवतो पण तेच दोष स्वतःच्या अंगी आहेत हे ज्याच्या लक्षात येत नाही तो पढतमूर्ख होय. जो मोठा अभ्यासू असल्याने सगळ्या विद्यांचे ज्ञान करून घेतो परंतु जो लोकांना सुखसमाधान देऊन त्यांचे मन शांत करू शकत नाही तो पढतमूर्ख होय. कामवासना, पैसा आणि लौकिक यांच्या अधीन होऊन जो भगवंताला विसरतो तो पढतमूर्ख असतो असे समर्थ आपल्याला आता सांगतात. कोळ्यांच्या अंगातील नाजूक तंतूंनी एखादा हत्ती बांधून ठेवतात किंवा सुगंधाच्या लोभाने एखादा भुंगा कोमल कमळात अडकून मरून जातो, त्याप्रमाणे परमार्थ साधण्याचे सामर्थ्य असणारा जो प्रपंचात गुंतून फुकट जातो तो पढतमूर्ख होय. जो स्त्रियांच्या संगतीत रमतो, स्त्रियांनाच ब्रह्मज्ञान सांगत सुटतो, निंद्य वस्तूंचे सेवन करतो तो पढतमूर्ख होय. ज्याने स्वतःला कमीपणा येतो तेच जो मनामध्ये घट्ट धरून ठेवतो, मी देहच आहे अशी ज्याची भावना असते तो पढतमूर्ख होय. भगवंताची स्तुती करण्याचे सोडून जो माणसाची स्तुती करतो किंवा ज्याच्याशी गाठ पडते त्याचीच फार तारीफ करू लागतो तो पढतमूर्ख होय. जो स्त्रियांच्या अवयवांचे वर्णन करतो किंवा त्यांची नाना सोंगे घेऊन त्यांचा हावभाव अभिनय करून दाखवतो, जो भगवंताला विसरतो तो पढतमूर्ख होय. ऐश्वर्य असेल तर त्याच्या घमेंडीमध्ये सर्व जीवनमात्रास हीन समजतो, शास्त्रविरुद्ध मतांचे जो प्रतिपादन करतो, त्यांना आधार देतो तो पढतमूर्ख होय. जो विद्वान आहे व विरक्त आहे, जो ब्रह्मज्ञानी आहे व महायोगी आहे, पण एवढा अधिकार असूनही जो लोकांना भविष्य सांगू लागतो तो पढतमूर्ख होय.
काही चांगले ऐकायला मिळाले की जो त्यातील गुणदोष शोधून पाहू लागतो, दुसऱ्यांचे चांगले झाले की ज्याला त्याच्याबद्दल मत्सर वाटतो तो पढतमूर्ख होय. भगवंताला विसरणे हे तर पढतमूर्खाचे लक्षण आहेच, परंतु जो कशालाच व कोणालाच मानित नाही, जो बोलतो एक व करतो दुसरेच आणि जो स्वहित करून घेत नाही तो पढतमूर्ख समजावा. जो कधी भक्तिमार्गाने गेलाच नाही, ज्याच्या अंगी वैराग्य नाही, ज्याने कधी भजन-पूजन केले नाही, असे असून जो आचरणरहित ब्रह्मज्ञान बोलतो तो पढतमूर्ख होय. तीर्थ, क्षेत्र, वेद आणि शास्त्र यापैकी जो काहीच मानित नाही, पवित्र कुळात जन्म येऊन जो अपवित्रपणे म्हणजे भ्रष्टपणे वागतो तो पढतमूर्ख होय. जो कोणी आपल्याला आदर देतो त्याची जो मनधरणी करतो, ज्याची खरी योग्यता नाही त्याची जो स्तुती करतो पण लगेच त्याची निंदा व अनादर करायला तयार होतो तो पढतमूर्ख होय. माणसांच्या तोंडावर एक बोलायचे आणि त्याच्या पाठीमागे दुसरेच बोलायचे ही ज्याच्या वागण्याची नेहमीच पद्धत असते, जो बोलतो एक व करतो दुसरेच तो पढतमूर्ख होय. ज्याला प्रपंचाबद्दल अत्यंत आदर असतो, परमार्थाबद्दल अत्यंत अनादर असतो, समजून उमजून जो प्रपंचाचा आधार घेतो तो पढतमूर्ख होय. जे योग्य आहे ते सांगायचे सोडून केवळ दुसऱ्याला बरे वाटावे म्हणून जो अयोग्य देखील बोलतो, तो जो दुसऱ्यांवर अवलंबून जगतो तो पढतमूर्ख होय. जो चांगले वागण्याचे सोंग बरोबर करतो किंवा ज्याचे वरवरचे वागणे सोंगाप्रमाणे चांगले बरोबर चालते पण करू नये तेच कर्म जो लपून करतो, आपला मार्ग चुकला हे समजून देखील केवळ हट्टाने त्यापासून बाजूला सरत नाही तो पढतमूर्ख होय. रात्रंदिवस चांगल्या उपदेशाचे श्रवण करीत राहून सुद्धा जो आपले अवगुण सांडीत नाही आणि स्वतःचे हित कशात आहे हे ज्याला कळत नाही तो पढतमूर्ख होय. जो लोकसंग्रह करू शकत नाही, जो सद्गुरूला विसरतो, जो आपल्या प्रपंचासाठी परमार्थ वापरतो आणि अखेर धड प्रपंच ना परमार्थ अशी ज्याची अवस्था होते तो पढतमूर्ख असा समजावा, असे श्री समर्थ आपल्याला सांगतात. त्याचे प्रवचन ऐकायला थोर सज्जन व परमार्थिक अधिकारी श्रोते येऊन बसले असता त्यांची क्षुद्र न्यूने काढून जो बोलतो तो पढतमूर्ख होय. ज्याचा शिष्य परमार्थ मार्गावरून घसरला आणि त्याने गुरूंचा अपमान केला तरी जो पुन्हा त्यांची अपेक्षा धरतो तो पढतमूर्ख होय. कीर्तन, प्रवचन वा पुराण श्रवण करीत असता देहधर्मामुळे काही उणेपणा आला, खोकला आला किंवा शिंक आली किंवा कमरेला कळ लागली तर जो रागाने तणतणतो तो पढतमूर्ख होय. आपल्या ऐश्वर्याच्या घमेंडीने व उन्मादाने जो सद्गुरूंची किंमत ठेवीत नाही, जो आपली गुरुपरंपरा कोणासही सांगत नाही तो पढतमूर्ख होय. ज्ञानाच्या मोठमोठ्या बाता मारून जो आपला स्वार्थ साधतो, एखाद्या कंजूष माणसांप्रमाणे जो पैसा साठवितो, पैसा मिळवण्यासाठी जो परमार्थ वापरतो तो पढतमूर्ख होय.
आपण स्वतः तसे न वागता जो लोकांना तसे वागण्याचा उपदेश करतो, स्वतः ब्रह्मज्ञानी नसून लोकांमध्ये ब्रह्मज्ञान पेरण्याचा खटाटोप करतो व त्याचा प्रसार करण्याच्या नादी लागतो, विरक्तपणाचा पेशा असून जो परतंत्रपणे दुसऱ्यांच्या अधीन होऊन वागतो तो पढतमूर्ख होय. जी कर्मे केली असता सगळा भक्तिमार्ग मोडकळीस येतो आणि स्वतःचे जीवन अस्ताव्यस्त होऊन जाते, ती कर्मे करण्यास जो मागेपुढे पाहत नाही तो पढतमूर्ख होय. प्रपंच अशाश्वत म्हणून तो हातचा गेला, परमार्थ खोटा मानला म्हणून तो केला नाही अशी अवस्था असून देखील जो देवब्राह्मणांचा द्वेष करतो तो पढतमूर्ख होय. समासाचा उपसंहार करून श्री समर्थ पुढील दशकाची आपल्याला प्रस्तावना करतात. अवगुण सोडावे हा हेतू मनात बाळगून पढतमूर्खांची काही लक्षणे मी सांगितली. विचारवंतांनी त्यामधील न्यून पूर्ण करावे व मला क्षमा करावी. विचारवंतांनी त्यामधील न्यून पूर्ण करावे व मला क्षमा करावी. या संसारामध्ये सुख मिळेल असे जो मानतो तो मूर्खांमधील मोठा मूर्ख समजावा, कारण या संसार दुःखांमध्ये दुसरे सुख नाही. पुढील दशकात त्यांचेच वर्णन समर्थांनी केलेले आहे. जन्म घेतल्यानंतर होणारे दुःख आणि गर्भवासाचे भयंकर दुःख याचे वर्णन त्यांनी पुढे केले आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पढतमूर्ख लक्षण नाम समास 10वा समाप्त. दशक दुसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.